ऑक्टोबर महिना चालू आहे, दिवाळीसुद्धा झालेली आहे आणि वातावरण बघा पावसाचं एकदम. आताच थोडा वेळापूर्वी पाऊस आला बघा, जोरदार चालू झाला आहे एकदम. त्या साईडला ऊन दिसत आहे, पण ढग पण थोडं थोडं काळे केलं नसेल. हा आहे दिवाळीतला पाऊस. तर आत्ता आहे ना आम्ही खाली पोचलोय शाळेजवळ. ते आमची शाळा इकडे मराठी शाळा चौथीपर्यंत आहे. भात जेव्हा कापतात तेव्हा पाऊस नाही पाहिजे, पण ह्या वर्षी पाऊस आहे. तर आपल्याकडे एवढी काही नुकसान झाली नाही, पण काही ठिकाणी खूप नुकसान झाले असेल. काय
भात कापून त्याला कसं करायचं?
आता ते एक कुस्तील आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दिवाळीनिमित्त सुट्टी पडली आहे आणि त्यासाठी गावी आलो आहे. सुट्टी पडली आहे तर, आणि आता दुपारचे 2:30 वाजलेत आणि आता जेवून वटीवरती बसलो आहे. तर गावचं वातावरण बघा एकदम. ऑक्टोबर महिना संपत आला आहे आणि दिवाळीची सुट्टीसुद्धा आता संपायला आली आहे आणि नोव्हेंबर महिना चालू होणार आहे. तरी पण पाऊस यावर्षी जायचं नाव घेत नाही. पाहू शकता इकडे खाली पण वातावरण बघा एकदम. हे बघा, आताच 10-15 मिनटं एक पावसाची सर येऊन गेली आणि आता पुन्हा पुन्हा ढग काळे केलेले आहेत बघा. हे बघा, असं वाटतं परत येणार आहे आता. वातावरण तर बनवलं नाही. तर वट्टीवरती बसलो आहे, तर बघूया कुठं जायचा प्लॅन होतं काय आज. पावसात कुठं जायला पण कंटाळा येतं. बघा घराचं कामसुद्धा चालू आहे. तर काल मेस्त्री आलेले आणि पाऊस आला तर मग अर्धवट सोडून निघून गेलेत. आम्हाला तुम्हाला दाखवतो. हे बघा, सर्व सर्व झाकून ठेवून गेलेत. बघा इकडचं अर्धवट काम केलं, इकडचं प्लास्टर करायचं बाकी आहे ह्या साईडचा.
ए खाली बघ तू पडशील.
ह्या साईडचं बघा इकडं अर्धवटच केलं आहे. इकडं पायरीला थोडंसं मारलं आहे. आता आज बोललो येऊ नका, कारण पाऊस आहेच, पावसातून काही काम करायला पण भेटत नाही. येऊ तर बोललो आज काय येऊ नका. हे बघा तर बघूया आज कुठे दुसरा प्लॅन होतोय काय. तर आता झोपत न उठलेले आहेत. तन्मय बोरले आलेत आमच्याकडे. हो, मुंबईशी कधी आलास तन्मय? आलास कधी?
22 तारखेला.
हो. इकडे बघा
अरे मंथन तन्मय तन्मय
आमचं काम चालू आहे शिफ्टिंगचा,
हे बघ तुला चड्डी बाबू इथं ठेवलं हे काकाची आहे.
शिफ्टिंग चालू आहे.
काय माती
दिसताय.
तनू सुद्धा आलाय मदत करायला.
ए आली तुझा
वहिनी कबाड खाली करताय, दिसताय का नाही?
गाडी नको काढू. हा
सध्या आम्ही घेतलेला आहे, भूक लागलेली आहे पण खायला.
आतमध्ये
दिसणार नाही.
ए
काय
चालू करता का दिसत नाही,
ठेवा ते गाडी नको
लावा ते.
लाईट गेलाय.
नको ठेव, नंतर हा प्लास्टर नंतर पहिले सगळं झाडबीड कर, काय रामायण होता तो
गावाला लाईटीचा लय प्रॉब्लेम आहे. इकडे पण रामायण काढलेलं आहे सर्व. इकडे सर्व कबड शिफ्टिंग चाललंय.
ठेव
सर्व लादी वगैरे मारून झालं ना घराला आता, तर सर्व जागच्या जाग.
साईडला कर.
तर आताच आपण घरातलं काम आवरलंय आणि बाहेर पाहू शकता पूर्ण पाऊस आलाय. पावसाचं काही समजत नाही यावर्षी. हा बघा आला, हा बघा जोरदार चालू झालाय एकदम. त्या साईडला ऊन दिसत आहे पण ढग पण थोडं थोडं काळे केल्यानंच आहेत. हा आहे दिवाळीतला पाऊस. असं वाटतं की आताच पावसाळा चालू झालाय. व्ह्यू बघा काय भारी दिसतंय. सूर्यकिरण बघा एकदम भारी दिसतंय ढगाच्या आडून एकदम. तर मित्रांनो आता संध्याकाळ झालाय आणि पाऊस पण चालू आहे बघा. तर आम्ही आता आहे ना पनून मी आमचा प्लॅन चालला आहे आता धरणावरती आंघोळ करायला नदीमध्ये. पावसाचं वातावरण आहे आणि लाईट पण गेली आहे. चला तर जाऊया धरणावरती.
चलो
बघा यावर्षी पावसाचं काही खरं नाही. चाऊमिन गवत बघा. आवला नाही वाजत होता. साबण तरी घेऊन यायचा मग.
मरायला.
काळोख झाला एकदम. हा पकड. आता आहे ना पाऊस जास्त पडायला लागलाय. तर आम्ही आता थोडासा इथे झाडाखाली उभा राहिलोय. जाऊया आता आंघोळी तर करायची, भिजूया आम्ही.
म्हशीचा पो रस्त्याच्या बाजूला गवत बघ झालंय. आता पाऊस नसतं ना तर ह्यावेळी पूर्ण गवत हे सुकलं असतं पूर्ण. काय वाटतं ह्यावर्षी पाऊस जाल की नाही?
वाटत नाही.
तर आत्ता आहे ना आम्ही खाली पोचलोय शाळेजवळ. ही आमची शाळा इकडे मराठी शाळा चौथीपर्यंत आहे. आणि इकडे आहे आपली खलाटी या साईडला. तर भात शेती सर्व कापून झाले आहे. हे बघा इकडे शाळेचं पटांगण आहे. ही भात शेती पूर्ण सर्व कापून झाले आता. आणि इकडे लोक पोरं खेळायसाठी बीच करतील, क्रिकेट खेळायसाठी. आता एव्हा केलं नसती जर पाऊस नसता तर. आणि वरती आपलं गाव आहे. तर आता आम्ही चाललो इकडे. बघा या साईडली शाळा आहे आमची. आणि हा शाळेचा पटांगण आहे पूर्ण. आणि इकडे विहीर आहे, नदीला पाणी फुलतो आहे. या साईडला लोक धुवायला सुद्धा येतात. तर इकडे सुद्धा भातशेती आहे ह्या साईडला. सुरूचं झाड आहे शाळेच्या पटांगणात लावलेला.
हा माझा झाड आहे, हा मी लावलाय माझ्या टायमाला.
कोणाचं झाड आहे
मी जेव्हा होतो ना चौथीला तेव्हा लावलाय.
कुठला? हा
हा तो आता मेला असेल, डबल लावलेला असेल, पण तिथं मी लावलेला.
हे बघा इकडे सुद्धा भातशेती होती, ते कापून झालंय. यावर्षी खूप नुकसान झाली असं, कारण पाऊस त्याच्यात पाऊस लवकर पाऊस गेलाच नाही यावर्षी.
पाऊस लवकर आलाय, म्हणजे ते पाऊस म्हणजे लवकर असं
भात जेव्हा कापतात तेव्हा पाऊस नाही पाहिजे, पण ह्यावर्षी पाऊस आहे.
काय
तर आपल्याकडे एवढी काही नुकसान झाली नाही, पण काही ठिकाणी खूप नुकसान झाले असेल. तर या साईडला पाहू शकता इकडं पोरांनी खेळासाठी पीच बनवले मला वाटतं.
बिल बनवत खेळतात.
हे बघा, मला वाटतं तिकडे भात शेत कापून असं झाला त्यामुळे ह्या साईडला बनवले. हे बघा ते पण भिजलं आहे पूर्ण.
भिजली पूर्ण.
काय अशीच चोपून बनवले मला वाटतं. या साईडलाही
ती चांगली बनवलं ना, नॉर्मल आहे ती. पावसानं भिजल्या पूर्ण.
तर
इकडे डुकरं येतात, डुकरं ते भरपूर आहेत हा इकडे.
असं वाटतं की आता 7, 7:30 झालं आहेत.
मग वाजले 5:30.
हे बघा, इकडची खलाटी आहे ह्या साईडची, शाळेच्या ह्या साईडला इकडे.
जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत.
तर आम्ही असं येतो ना गावी
पहिल्यांदा आहे ना, पहिल्यांदा ह्याच्यावरती भात कापून त्याला कसं करायचं.
काय, आता ते एक कुस्तील आहे पावसामुळे.
कुजलेत कुजलेत पूर्ण
आम्ही गावी होतो तेव्हा संध्याकाळी इकडे खेळायला येतो.
सगळे मुंबईला.
आता जी गावाला पोरं आहेत ती येतात. इथपर्यंत शेती आहे.
खूप आहे
इकडं पूर्वी इकडं वरती पण असते त्या साईडला, तिकडे वरच्या साईडला तिकडे.
तिकडे ना. इकडे होती
आता इथपर्यंतच रेती कोणतरी काढून ठेवलं आहे.
ती शावर पॅन्टी आहे,
तर ह्या साईडला पाहू शकता नदी आहे आणि इथे धरण आहे. धरण बहुतेक आता गेलाय, ते तुटलाय.
खालीच जायला लागेल. वरण पूर्ण हे आहे, खराब आहे.
आता आम्ही आलोय आमच्या आता आलोय आपल्या स्पॉटवरती. आपण पाहू शकता इकडे हा बघा रेती बघा किती आली आहे.
बघ आमची पिशवी.
इथून पण रेती घेऊन जायला पाहिजे घरी.
अरे बघ, आम्ही इथंच ट्रॅप लावलेला आहो.
कुठं
एक इथं लावलेला, एक इथं लावलेला ह्याच्या आतमध्ये त्या साईडून, आणि एक तिथं तिथं.
भेटली किरवी? इकडे भेटली
हा मग 12 भेटले. थांब दाखव इकडे दाखव ना.
बघा. ह्या साईडला पाहू शकता बघा पूर्ण तुटलाय. आता ह्या साईडचा थोडासा भाग राहिला आहे, तिकडचा तर पूर्ण तुटलाय.
हे पिशवी त्या तिथं हाय अजून.
तर आता आपण इथं आंघोळ करणार आहोत.
तिकडे दाखव आपल्याकडे. तर आता आपण आंघोळी करूया त्या पाण्यामध्ये. दिसतं आपण
मार उडी,
दाखवतो तुम्हाला. तर कुठे काय आहे का आपल्याला माहिती नाही. दगडी आहेत आता.
मार उडी मार.
एवढाच आहे खोल.
कशी आली आपली?
गार आहे पाणी ना, पाऊस पडतो त्याच्यामुळं. ऊन पाहिजे रे, उन्हात नाही पाहिजे. तर आता फुल आंघोळीकडे आम्ही, मजा आली एकदम गावाला, पाण्यामध्ये एकदम गावच्या. पण बघा गाराटलाय, थंडी लागायला लागली आता. तर आता आंघोळ वगैरे केलंय, खूप खूप पोहलो. तर आता निघालो घरी, थोडा अंधार पण झालाय, पाहू शकता इकडे. तर आता निघालो आम्ही घरी जाऊन परत घरी जाऊन परत आंघोळ करायला लागेल रे साबणा. चला तर निघालो घरी. गवत बघा त्या साईडला शेती नाही. चला तर आता डायरेक्ट घरी भेटू. थंडी लागायला लागली आहे मरणाची. तर आता आम्ही घरी आलोय, आंघोळ बिंघोळ मस्त केले. आता परत येऊन एकदा. आणि इकडं बघा मंडळी जेवाय बसल्यात आमची, मोठी मोठी मंडळी.
डाळ नाही, भात नाही, काय नाही दुसऱ्या भाजी नाही, काय नाही.
बघा इकडे बाहेर शेकोटी पेटवले, मच्छर भगाव, मच्छर भगाव शेकोटी. तो गावाला आहे ना संध्याकाळी असं पेटवायला लागतं, नाही तर मच्छर एकदम फोडून खातो. हे धूर करायला पाहिजे होता, अशी आग झाली पूर्ण ती. आता थोडा पाऊस गेलाय तरी पण थोडा बाडे बाडी टिपालत आहे.
चार्जिंगवाले आहे ना, चार्जिंग करायसाठी स्विच लावायला.
तर पाहूया आपण तिकडं काय चाललंय. किचनमध्ये जाऊया आपण. किचनमध्ये इकडे चपात्या होत आहेत, गरमागरम चपाती. ए, तू चपाती खाशील? ए चपाती खाशील काय तू? बाबूला एक चपाती.
Chapati man, chapati girl, chapati man नाही.
काय बाब्या.
तर आता आपल्याकडे लाईट गेली आहे. गावाला लाईटीचा बहुत प्रॉब्लेम है इधर भाई, कुछ तो करो इधर, बार बार लाइट जा रहा है. ये देखो क्या हो गया. गावाला लाईटीचा खूप प्रॉब्लेम आहे. बघा आता 2 मिनिटापूर्वी होती, 10 मिनिटं येते ना, 2 मिनिटात लगेच जातं, गायब होतं. हे आम्ही लावल्या तिकडे चार्जिंगची बल्ब, त्याच्यामुळे थोडी सुविधा आहे इकडं. जेवणामध्ये काय आज आहे? जेवणामध्ये काय आज आहे?
कोबीची भाजी आणि डाळ भात. अजून काय?
अरे तू काय खाणार?
2 मिनिटं तीनच आहेत.
आहे करणार. हे बघा इकडे सुकटा ठेवलेल्या आहेत, हे बघा बारीक बारीक सुकट ठेवलेले आहेत.
तीनच आहेत.
बोंबील आहे बोंबील. तर मित्रांनो आता रात्रीचं जेवण वगैरे बसलो आहे वटीवरती. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहता येतील. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.